नमस्कार, जय जवान जय किसान. आम्ही आज थेट उमराण्याहून आलो आहे नाफेडच्या दारात, कारण उमराणा भागातील व देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना काही माहीतच नाही की प्रोड्युसर कंपन्या नाफेड खरेदी कुठे आहे, NCP खरेदी कुठे आहे. हे जर माहीत राहिलं असतं तर आम्ही आज या नाफेडच्या कार्यालयात आलो नसतो. तर साहेबांना विचारायचे तर तुम्ही प्रत्येक बाजार समितीत देवळा तालुक्यातील बाजार समितीमध्ये कोण कोण खरेदी करतं त्याचे बोर्ड लावले पाहिजे आणि नाव लिहिलं पाहिजे. आणि जेणेकरून मंगळवारपासून आमची अशी एक इशारा आहे की तुम्ही मंगळवारपासून APMC कंपनीचे प्रतिनिधी थेट बाजार समितीत उतरवलं पाहिजे खरेदी करायला आणि त्यांना I card द्या आणि त्या बाजार समितीत खरेदी करा. कारण 2 लाख टन म्हणजे महिनाभर जरी खरेदी चालली पूर्ण नाशिक जिल्ह्यात तरी सुद्धा तो पुरवठा करू शकत नाही. याचा अर्थ मग शेतकऱ्यांना भाव का कमी होतो? आजचा भाव भविष्याचा कांदा भविष्याचा भाव आहे. त्यामुळे मी साहेबांना सांगतो, हे पठारे साहेब आहे नाफेडचे पिंपळगावचे, त्यांना सांगतो प्रत्येक मार्केट कमिटीमध्ये त्या त्या एरियातले बोर्ड लावा, त्यांचे नंबर टाका. जर बोर्ड कोणी लावून देत नसेल त्याला संरक्षण मागवा तुम्ही शासनाकडून आणि संरक्षणाखाली ते बोर्ड लावा. आणि APMC कंपनीमध्ये तिथे सुद्धा बोर्ड लावा. कारण देवळा तालुक्यातील व उमराणा परिसरातील एकाही शेतकऱ्याला माहीत नाही का कांदा कोण खरेदी करतं आणि नाफेड कुठे आहे, NCF कुठे आहे. आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधींना सुद्धा सांगतो या नाशिक जिल्ह्यातील की तुम्ही या शेतकऱ्यांची पिळवणूक थांबा आणि याच्याकडे लक्ष द्या. कलेक्टरचा आदेश आहे, सर्वांचा आदेश आहे की बाजार समितीत खरेदी केली गेली पाहिजे नाफेडची. मग यांचं कोण ऐकत नाही. म्हणजे यांची ही अलीबाबांची जी 40 चोर म्हणतो आपण, त्यांची टोळी मिळून सर्व शेतकऱ्यांचं पिळवणुकीचं काम चालू आहे. आणि याचा सर्वात मोठा नाफेड हा एक सूत्रधार आहे, कारण नाफेडच्या अंडरच सर्व येतं आणि ते भूलतापांचं आपल्याला उत्तर देत असतात. तर आम्ही आज रिक्वेस्ट केले की सर्व देवळा तालुक्यातील बाजार समितींमध्ये कोण कोण खरेदी करतं नाफेडचं ते बोर्ड लागले पाहिजे, त्यांचे नंबर पाहिजे. आणि मंगळवारपासून जर यांनी नाफेडची खरेदी बाजार समितीने नाही सुरू केली तर आम्ही उमराणे येथे बहुसंख्य शेतकरी आंदोलन सुरू करू. कारण आज सरासरी भाव हा 1200-1400 रुपये चालू आहे, नाफेडचा भाव 2200 रुपये. मग हा मधला माल कोण खरेदी करतं? आणि ज्या लोकांच्या आम्ही इथे चौकशी केली त्या ज्या लोकांनी आता 2 लाख टन कांदा खरेदी केला, मागे 7 लाख टन खरेदी केला, एका एका शेतकऱ्याच्या नावावर 20-20 लाख रुपये गेले, ज्याचा कांदा नाही 2-2 एकरच्या नावावर 20-20 लाख रुपये, याची सर्व चौकशी आम्हाला एवढ्या 15 दिवसाच्या आत आम्ही निवेदन दिले, आम्हाला डिटेल्स पाहिजे आणि त्यांच्यावर चौकशी केली गेली पाहिजे. हे आम्ही आज सर्व नाफेडच्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आजचा आम्ही जे मोर्चा होता ते गणेश भाऊ हजारे सर्व कांदा उत्पादक शेतकरी आलो, उमराण्याहून आलो. आज हा 4000चा कांदा आज 2200 रुपये 7 तारखेचा, 7 तारखे ही आमची काळ रात्र ठरली. जशी 26/11ची काळ रात्र ठरली तरी कारण 7 तारखेला 4000 रुपये कांदा आणि 8 तारखेला 1500 रुपये कांदा, तोच कांदा आज माझ्या हातात आहे. आणि यांचा कोंब नाफेडला यांची खरेदी कोंब आलेले कांदे चालतात, गोल्टा चालतो आणि शेतकरी गेला का कांदा चालत नाही, हा ट्रिपल पत्तीचा माल आहे तरीसुद्धा खरेदी करायला पाठवून देतात. त्यामुळे आमची ओपन या PMC आणि नाफेडला चॅलेंज आहे, यांनी खरेदी ही बाजार समितीमधूनच केली पाहिजे. कारण की ते त्यांचे सगळे सोयरे नातेवाईक आणि संबंधित लोकांचे कांदा खरेदी करतात, मार्केटातून कांदा खरेदी करतात, हे सर्वस्व बंद झालं पाहिजे. आणि मंगळवारपासून बाजार समितीने नाफेडने खरेदी केली पाहिजे. मंगळवारपासून ज्या ज्या PMC कंपन्याचे अधिकृत परवाने त्यांचे नंबर लागले गेले पाहिजे आणि बोर्ड लागले पाहिजे. जर बोर्ड कोणी काढून घेत असेल तर प्रशासनाकडून तुम्ही संरक्षण द्या त्या बोर्डाला, कारण की वाढदिवसाचे बोर्ड लागतात, तो वाढदिवसाला मरून जातो तर त्याचे बोर्ड कोणी काढत नाही. आणि यांचे बोर्ड हे म्हणे APMC आम्हाला बाजार समिती लावू देत नाही म्हणे, त्या ही मोठी शोकांतिका आहे. आणि नाफेड ही शेतकऱ्यांचं कर्दन काळ आहे. नाफेड याच्यामुळे शेतकऱ्यांचे भाव उतरतात. त्यामुळे माझी सर्व विनंती आहे की देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांचं समाधान झालं पाहिजे, अन्यथा आम्ही मंगळवार बुधवारी परत आम्ही आंदोलनाला येऊ. गणेश भाऊ त्यांची सुद्धा तयारी आहे, याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल असं आम्ही यांना इशारा देतो.